श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपण पारायणची सेवा चालू केली की त्रास होतो. स्वामी सेवा सुरू केली की जास्त त्रास होतो. जास्त सेवा केली की जास्त त्रास होतो. स्वामींची कुठलीही सेवा चालू केली की त्रास होतोच, त्रास वाढतच जातो. वर्षानुवर्ष सेवा चालू असते तरी त्रास होतो. दुःख येत राहतात, संकट येत राहतात, अडचणी वाढत राहतात, काही ना काही होतं. आणि हे प्रत्येकांच्या बाबतीत होतं बरं का, सगळ्यांच्या बाबतीत या गोष्टी होतातच. आणि असं जर तुमच्याबरोबर होत असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी. तर माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो हीच मी तुम्हाला स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण पारायण चालू केलं की घरात भांडण होतं. बघा, काही ना काही गोष्टींवरून घरात भांडण होतंच, काहीतरी कारणावरून, काहीतरी कोण नवरा जेव्हा बोलतो की तुझं चुकतं, बायको बोलते तुझं चुकतं, म्हणजे असं काही ना काही गोष्टींवरून घरात भांडण होतंच, त्रास होतो. बघा, काहींना तर पारायण करताना अक्षरशः जांभया येतात, झोप येते, हातापायांना मुंग्या येतात, काही जणांना तर थंडी तापसुद्धा येतो. म्हणजे या गोष्टी होत राहतात, या गोष्टी घडत राहतात आणि या गोष्टी होतातच. पारायणची सेवा चालू केली की या गोष्टी होतात. बघा, तुम्हाला एक सांगते की एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये मांसाहार चालतो, रोज मांसाहार चालतो, ती सेवा करत नाही, देवाला हात जोडत नाही, पण आज तिचं खूप चांगलं आहे, ती इतकं चांगलं आहे तिचं की खूपच चांगलं आहे. आणि मी एवढी सेवा करते, मी एवढी पारायण करते, किती वर्षापासून स्वामी सेवा करते, तरी मला त्रास होतो, काही ना काही त्रास होतो, अडचणी वाढतायत, काही ना काही दुःख येतच आहे. तर हे का होतं माहिती आहे की आपल्या शरीरामध्ये जी निगेटिव्हता आहे, जे वाईट गुण आहेत, जे वाईट दोष आहेत, ते बाहेर पडत असतात. आणि हे खरं आहे. बघा, आपण स्वामी सेवा केली नसती तर आपल्यामधले हे जे वाईट दोष आहेत हे बाहेर पडले नसते आणि मग हा जो त्रास आपल्याला आता होतोय हा त्रास आपल्याला पुढे जाऊन नंतर झाला असता. आता ज्या व्यक्तीचं एवढं चांगलं आहे, ती घरामध्ये मांसाहार चालतो, देवाला हात जोडत नाही, तरी तिचं आज चांगलं आहे, कारण तिचे कर्म चांगले आहेत, मागच्या जन्माचे कर्म चांगले आहेत. बघा, मागचा जन्म तर कोणी बघितलेला नाही आहे, पण असं म्हणतात की मागचा जन्ममध्ये जे केलेलं कर्म असतं किंवा या जन्माचे जे कर्म असतात ते आपले भोग आपण भोगत असतो, तर त्यानुसार आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. म्हणून त्या बाईचं चांगलं असेल. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे की आपले कर्म पण चांगले पाहिजे. आपण जे कर्म करतो, बघा आता आपण स्वामी सेवा करतोय, पारायण करतोय, आपण एखाद्याबद्दल वाईट बोलतोय किंवा काहीतरी आपण याचं ऐकून त्याला जाऊन काहीतरी सांगतोय किंवा पारायण आपलं चालू आहे तरी आपण काही ना काही कोणाच्या कान भरवतोय किंवा कोणाबद्दल वाईट बोलतोय, काहीतरी वाईट अपशब्द वापरतोय, तर हे आपले कर्म असतात. त्यामुळे आपल्याला त्यानुसार आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. आणि सर्वात महत्त्वाचं बघा तुम्हाला सांगायचं म्हणजे हे की स्वामी सेवा करत असताना या गोष्टी घडल्या नाही पाहिजे की आपण घरामध्ये भांडण होणार नाही. भांडण तर होतंच, पण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आज बघा परत त्याच्यानंतर आपण कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, आपण आपले कर्म चांगले ठेवत राहायचं. बघा कधी कधी असं होतं की स्वामी सेवा जेव्हा केल्या जाते किंवा स्वामी सेवा जेव्हा आपण करतो, सेवेला जेव्हा आपण बसतो, तेव्हा बघा काही ना काही आपल्याला फोन येतो नातेवाईकांचा की ही व्यक्ती आजारी आहे किंवा या व्यक्तीचं आज असं असं झालेलं आहे, असा काहीतरी फोन येतो आणि आपल्याला पूजा सेवा अर्धवट सोडून आपल्याला उठावं लागतं. तर अशा या गोष्टी होतात. तर बघा स्वामी सेवा करताना स्वामींना एकच सांगायचे की तुम्ही किती अडचणी आणा, किती अडथळे आणा, कितीही त्रास द्या, मी स्वामी सेवा सोडणार नाही, मी स्वामी सेवा करत राहणार. बघा स्वामी विचार करतील की ही माझी एवढी सेवा करते, मी एवढा त्रास देतो, एवढा काय काय अडचणी आणतोय, तरीही स्वामी सेवा करतेच आहे. मग त्यातून आपल्याला स्वामी मार्ग दाखवत असतात आणि आपल्याला बाहेर काढत असतात. बघा एखाद्या व्यक्तीला आजारपण आहे, औषध गोळ्या चालू आहेत, खूप त्रास होतोय, स्वामी सेवा करतायत, तर बघा तरी काही ना काही अडचणी येत असतात. ते हे आपले कर्मच असतात की आपण त्याचे भोग हे भोगत असतो आणि त्याच्यानुसार आपल्याला हे फळ मिळत असतं. याचा अर्थ असा नाही की आपण स्वामी सेवा सोडायची. बघा बहुतेक लोक घाबरून स्वामी सेवा सोडतायत, असं बोलतात की स्वामी सेवा करण्याआधी आमचे दिवस चांगले होते, स्वामी सेवा केल्यापासून आम्हाला जास्त त्रास व्हायला लागला, जास्त भांडण व्हायला लागलं, जास्त काही ना काही प्रॉब्लेम येत चाललेत. तर बघा आपण जेव्हा घरामध्ये भांडणं होतात पारायण चालू असताना किंवा स्वामी सेवा करताना जे काय आपल्याला त्रास होतात, तेव्हा आपल्या शरीरातले ते वाईट गुण बाहेर पडत असतात, ती निगेटिव्हता बाहेर पडत असते. आपला त्रास स्वामी हळूहळू लवकर लवकर संपवत आहेत. तर आपण स्वामी सेवा करायला घेतली की त्रास होतो, तर आपण स्वामी सेवा अजून वाढवायची, स्वामी सेवा करत राहायचं. बघा त्रास होणार नाही, थोड्या दिवस त्रास होईल, पण आज स्वामी सेवा आपण करत राहिली तर हाच त्रास आपला दूर होईल. आज आपले दिवस त्रासाचे आहेत किंवा वाईटाचे आहेत, उद्या पुढे जाऊन आपले हेच दिवस आनंदाचे सुखाचे राहतील. म्हणून स्वामी सेवा सोडू नका, स्वामी सेवा करत राहा. जेवढी तुम्ही स्वामी सेवा कराल, जेवढा तुम्हाला त्रास होतोय, तर हे थोड्या दिवस असतं, त्यानंतरचे दिवस येतात ते खूप चांगले सुखाचे आणि आनंदाचे असतात. तर स्वामी सेवा अजिबात सोडू नका, स्वामी सेवा करत राहा. जे जुने स्वामी सेवेकरी आहेत ते किती वर्षानुवर्ष पारायण करतात तरी त्यांना त्रास होतोय, पण आता कुठे जाऊन त्यांना ते सुखाचे दिवस आलेले आहेत. काहींना लवकर फळ मिळतं, काहींना उशिरा फळ मिळतं. आत्ताच मी सांगितलं ना की आपल्या कर्मानुसार आपल्याला फळ मिळत असतं, म्हणून आपले कर्म, आपले विचार चांगले ठेवायचे आणि पारायण तुम्ही करत राहा, सेवा करत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा तुम्ही व्हिडिओ बघता पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करायला तुम्हाला पैसे लागत नाही, सबस्क्राईब करत चला, म्हणजे मला पुढचे व्हिडिओ बनवता येतात. आता आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.